बघा, एका पातेल्यामध्ये 125 लिटर दूध आहे, त्यामधून 25 लिटर दूध काढून तेवढंच पाणी टाकलं आणि ही क्रिया 3 वेळा केली तर पातेल्यात शुद्ध दूध किती लिटर शिल्लक राहील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना प्रारंभीचं पातेल्यातलं दूध, हे प्रारंभीचं दूध 125 लिटर लक्षात घ्या, याच्यामधून 25 लिटर दूध काढलं, ही जर वजाबाकी केली तर 100 लिटर दूध शिल्लक असा त्याचा अर्थ. ही क्रिया एक लेकरांनो, आम्हाला अशा पद्धतीच्या 3 क्रिया करायच्या सांगितल्या. मग आता दुसरी क्रिया करत असताना शिल्लक असलेलं दूध वजा कंसामध्ये 25 लिटर दूध काढून छेदस्थानी 125 का मांडायचे, जेवढं दूध काढलं तेवढं पाणी टाकलं, याचा अर्थ 125 लिटर हे द्रावण ॲज it is आहे. दुसरी क्रिया करत असताना मात्र इथं गुणीला 100 घ्यायची. आता 100 का घ्यायचे गुणीला, इथं 100 का मांडायचे, तर इथं पहिली क्रिया केल्यानंतरच शिल्लक असलेलं दूध 100 लिटर आहे. 100 वजा 25 पाचा 125, 5 20 100, म्हणजे ही उरलेले 20, ही वजाबाकी करा. दुसरी क्रिया केली तेव्हा 80 लिटर दूध शिल्लक. ओके, ही क्रिया दुसरी, लक्ष द्या. आता तिसरी क्रिया करत असताना हे शिल्लक असलेलं दूध इथं वजा चिन्ह, 25 लिटर दूध काढायचं, द्रावण तेवढंच असणार, जेवढं दूध काढलं तेवढं पाणी टाकल्या जात आहे. मात्र इथं गुणीला काय घ्यायचं, 80 घ्यायचे, हे शिल्लक असलेलं दूध लक्षात घ्या. 80 वजा, आता बघा 25 पाचा 125 आणि 5 16 80, मग ही वजाबाकी किती हो, 16. लक्ष द्या. आता 80 वजा 16 म्हणजे काय, तर 64 लिटर हे तिसऱ्या क्रियेनंतर शिल्लक दूध हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा. गणितासंबंधी काही समस्या, काही प्रश्न विचारायचे झाल्यास माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. मिश्रण गुणोत्तर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.